नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवलं आहे एकदम सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार असा NylonKhaman dhokla. सगळे डूज अँड डोंट्स सांगितलेले आहेत, सगळ्या टिप्स मी इथे शेअर केलेल्या आहेत. आणि हा ढोकळा इतका सॉफ्ट स्पॉन्जी बनतो की लगेच संपून सुद्धा जातो. तर इथे सांगितलेलं अचूक प्रमाण वापरून तुम्ही हा ढोकळा कधीही न चुकता बनवू शकता, न बिघडता हा ढोकळा बनतो. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. ढोकळा बनवण्यासाठी इथे सुरुवातीला आपण एक बॅटर बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक कप पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये एक टीस्पून सिट्रिक ॲसिड म्हणजे आपलं लिंबू सत्व घेतलेलं आहे. यामध्ये आता तीन टेबलस्पून साखर घालायची आहे आणि हाफ टीस्पून मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर दीड टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. आता इथे जो टेबलस्पून मी घेतलेला आहे तो मोठा चमचा आहे, पोहे खाण्याचा चमचा असतो तो घ्यायचा आहे. आणि टीस्पून जिथे मी बोलले आहे तिथे तो पोहे खाण्याच्या चमच्यापेक्षा जो छोटा चमचा असतो तो यूज करायचा आहे. आता हे सगळं आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे. हे विरघळल्यानंतरच पुढची प्रोसेस करायची आहे. आता या बाउलवरती एक चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि दोन कप मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ असं चाळून घेतल्याने आपलं जे बॅटर बनतं ते एकदम स्मूथ असं बॅटर बनतं, यामध्ये गाठी होत नाहीत आणि परिणामी ढोकळा छान असा फुलून येतो. त्यामुळे ही कृती जी आहे ती नेसेसरी आहे. मस्त असं पीठ आता चाळून घेतलेलं आहे. हे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. याला पाण्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे. दोन कप डाळीचं पीठ असेल तर एक कप पाणी वापरायचं आहे. हे अचूक प्रमाण आहे आणि जास्त फेटायची गरज नाहीये. जस्ट याला मिक्स करून घ्यायचं आहे. बिलकुल लम्स वगैरे झालेले नाहीयेत, असं स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं याला असंच रेस्ट करायला ठेवून देऊया. पीठ थोडंसं फुलेल नंतर. आता इकडे ज्या प्लेटमध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्याने सहजपणे आपला ढोकळा निघून येईल. आणि इकडे स्टीमरमध्ये पाणी आता गरम करायला ठेवलेलं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा आपलं बॅटर आपण जे ठेवलं होतं ते हलकंसं फुललेलं आहे.
आता एक टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे आणि बेकिंग सोडा ॲक्टिवेट व्हावा म्हणून अर्धा चमचा पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त फेटायचं नाहीये, अर्धा मिनिटच फक्त याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे एन्श्योर करायचं आहे की आपलं स्टीमरमधलं पाणी उकळलेलं असावं. पाणी उकळल्यानंतरच ही प्रोसेस करून घ्यायची आहे. हे बघा, फक्त अर्धा मिनिट मी याला असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे प्लेटमध्ये घालून घेऊया. ही कृती एकदम फास्ट करून घ्यायची आहे. जर आपण इथे ही प्रोसेस करायला खूप वेळ घेतला तर आपला ढोकळा बिलकुल फुलत नाही. आणि याला थोडंसं टॅप करून घ्यायचंय. स्टीमरमध्ये बघा किती पाणी मस्त उकळलेलं आहे. आता या उकळत्या पाण्यात ही प्लेट ठेवून द्यायची, झाकण ठेवायचं आहे. सतरा ते वीस मिनिटं आपल्याला याला मीडियम हाय फ्लेमवरती वाफवून घ्यायचं आहे. मी हा ढोकळा सतरा मिनिटांसाठी ठेवला होता आणि आता उघडून पाहूया. बघा किती छान असा फुलून वरती आलेला आहे हा ढोकळा. ही प्लेट आता आपण खाली काढून घेऊया. प्लेट खाली काढून घेतलेली आहे. मस्त असा ढोकळा वाफल्या गेलेला आहे, फुलला आहे. आता इथे एक तडका बनवून घेऊया. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपण तीन मिरच्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत, त्यासुद्धा छान अशा फ्राय होऊ द्यायच्या. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्त्याने मस्त असा फ्लेवर येतो ढोकळ्याला. आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे यामध्ये. आता यामध्ये एक टेबलस्पून आपण साखर घालून घेणार आहोत आणि याला मिक्स करायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. आता ढोकळ्याच्या कडा चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने सोडवून घ्यायच्या, म्हणजे ढोकळा इझिली निघतो. जस्ट आपण याला असं सोडवून घेतलेलं आहे. यावरती एक प्लेट ठेवायची आणि याला उपडं करायचंय. मस्त सहजपणे हा ढोकळा निघतो. बघा बघा किती सुंदर जाळी आलेली आहे. एकदम स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते. मस्त स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे. याला आता मी पुन्हा सरळ करून घेते. आता हा ढोकळा आपण कट करून घेऊया. ढोकळा बनवत असताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. इथे सांगितलेलं जे प्रमाण आहे ते अचूक आहे, तर तेच प्रमाण वापरून ढोकळा बनवा. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ढोकळ्यासाठी पीठ घ्याल तर ते चाळूनच घ्या, म्हणजे त्याच्या लम्स होणार नाहीत. हे बघा किती छान आपला ढोकळा स्पॉन्जी झालेला आहे.
आणि एकदम सॉफ्ट जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. यावरती आता गार करून घेतलेलं हे जे मिश्रण आहे, हा जो तडका आहे तो घालून घ्यायचा आहे. ढोकळा बनवत असताना जेव्हा आपण बॅटर बनवून ठेवतो तर त्या बॅटरमध्ये सोडा घालतो, तर तो पाणी उकळल्यानंतरच सोडा घालायचा आहे. स्टीमरमध्ये पाणी आधीच ठेवायचं आहे, पाणी उकळून घ्यायचं आहे आणि मगच सोडा घालून घ्यायचा आहे. तर अशा सगळ्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा हा ढोकळा नक्की बनवा. Bye bye.